अंधेरीतील Arya Gold कंपनीच्या मालकाला मनसेनी दणका दिलाय. कामासाठी अमराठी उमेदवाराला अमराठी उमेदवाराची अट ठेवण्यात आलेली होती आणि कंपनीच्या मालकाचा मनसेनं याबद्दल माफीनामा घेतलाय.
ही ऍड टाकली कधी? आता जेव्हा तुमचा पोलीस बंदोबस्त लागलाय, आतून दरवाजा बंद केलाय, दरवाजा उघडत नाहीयेत. आता ते म्हणतायत की आमच्याकडनं चुकून झालं आणि आमचे तिन्ही मॅनेजर मराठी आहेत. मग मराठी आहेत ते झोपलेले. तिकडे स्पष्टपणे लिहिलंय जाहिरातीमध्ये की एवढा एवढा पगार आणि अशा अशा नोकऱ्या अवेलेबल आहेत, फक्त महाराष्ट्रीयन सोडून. हा, हे चुकून होतं का? तुम्ही सांगा मला, चुकून होतं का? आता जेव्हा ते सांगतायत आतमध्ये की आमच्याकडनं चुकून झालं, आम्ही महाराष्ट्रीयनसाठी नोकरी असं लिहित होतो, तर चुकून महाराष्ट्रीयन व्यतिरिक्त झालं, असं कसं चुकून होईल? म्हणजे ज्या महाराष्ट्रात इथे पोट भरताय त्या महाराष्ट्राबद्दल चुकून असं कसं होईल?